नमस्कार मंडळी, मी माधवी चव्हाण तुमचं स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ब्लॉगर्स माधवीमध्ये. तर आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडवा आणि हिंदू नववर्षांचा तुम्हाला सर्व खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण गुढीपाडवा विशेष अशी व्हेज थाली बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी, आपण आज गुढीपाडव्याच्या पूजेच्या घाई गडबडीत पटकन अशी तयार होणारी मटर पनीरची रस्सा भाजी बघणार आहोत. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. तर मंडळी, आपण इकडे कढई घेतलेली आहे. कढई आपण तापत ठेवूया. त्याचबरोबर आपल्याला जे पनीरचे तुकडे आहेत ते आधी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तेलामध्ये फ्राय करून घेतले तर ते कुस्करत नाहीत. आपण इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यावर आपण पनीरचे तुकडे याच्यामध्ये आपण फ्राय करून घेणार आहोत. तर आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण पनीरचे तुकडे यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. पनीर हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. म्हणजे काय ना, गोल्डन ब्राऊन झाले की पनीर जेव्हा आपण भाजीमध्ये टाकतो त्यावेळी त्याचा कुस्करा होत नाही. बघा, आपलं आता पनीर हे मस्त गोल्डन ब्राऊन व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आपण आता हे काढून घेऊया. तर मंडळी, आपण सगळे पनीरचे तुकडे का भा भाजून काढून घेतलेले आहेत. त्याच कढईत आपण आता पुन्हा भाजी फोडणीला देणार आहोत. तर आपण इथे तीन टमॅटो, एक कांदा आणि थोडेसे काजूगर टाकून हे असं वाटण तयार केलेलं आहे. त्याचीच आपण फोडणी देणार आहोत. जे वाटण आहे ते चांगलं तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. म्हणजे याचा जो टॅमॅटोचा जो आंबटपणा असतो तो निघून जाईल आणि याला तेल सुटत आलं की मग आपण यात मसाला टाकणार. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता या ग्रेव्हीला आता तेल सुटायला सुरुवात झाली आहे. तर आपण आता याच्यामध्ये बेसिक मसाले टाकणार आहोत. अर्धा चमचा हळद टाकणार आहोत, तर एक चमचा आपण तिखट टाकणार आहोत, पाव चमचा धणा जिरा पूड आणि पाव चमचा गरम मसाला. हे सगळे एकजीव करून घेणार आहोत. मसाले मस्तपैकी भाजून घ्यायचे आहेत, कारण की जो टमाट्याची ग्रेव्ही होती त्या टमाट्याच्या ग्रेव्हीचा कच्चेपणा जर राहिला तर भाजी हे आंबट राहते. हे बघा, तुम्ही पाहू शकता ग्रेव्हीला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये आता आपण वाटाणे टाकून घेऊ. मी हे वाटाणे न क-, उकडताच टाकलेले आहेत. वाटाणे हे पूर्ण असे एकजीव करून घ्यायचे आहेत. वाटाणे हे पूर्ण ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला ज्या प-, जेवढी मापाने ग्रेव्ही पाहिजेल आहे त्या हिशोबाने आपण यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. आणि भाजीला उकळी आली की आपण पनीरचे पीस यामध्ये टाकून घेणार आहोत. त्याच पद्धतीने चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. ग्रेव्ही तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही दाट पाहिजे तेवढी दाट ठेवू शकता, जेवढी पातळ हवी तेवढी पातळ करू शकता. आपण याला उकळी आली की यामध्ये पनीरचे पीस टाकणार आहोत. तर मंडळी, आपण बघूया आपल्या भाजीला उकळी आली असेल. आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. खूप छान असा कलर झालेला आहे भाजीला पण. आणि आपण आता यामध्ये आपले पनीरचे तुकडे टाकणार आहोत जे आपण फ्राय करून घेतले होते.
तर मंडळी, ही भाजीची जी ग्रेव्ही आहे ती तुम्हाला किती दाटसर हवी, किती पातळ हवी हे तुमच्यावर आहे, ज्या हिशोबाने. आणि आपण याला अजून थोडीशी उकळी यायला देणार आहोत एक, आणि मग आपण गॅस बंद करून देणार आहोत. तसेच थोडीशी कोथिंबीर टाकू. थोडीला थोडी आपण भाजी ग्रेव्ही थोडीशी दाटसर होऊन देऊ देऊ तोपर्यंत आपण पुऱ्यांची तयारी करून घेऊ. तर मंडळी, आपण पुरीसाठी ऑलरेडी त्या कढई तापायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवू आणि मी ऑलरेडी पुरीसाठी पीठ मळून घेतलं. तर आपल्या इथे पुऱ्या तयार आहेत. आपण ह्या पुऱ्या आता तेल गरम झालं की फ्राय करून घेऊ. आणि आपली भाजी देखील आपण पाहू तयार झाली आहे का. म्हणजे आपली भाजी देखील मस्तपैकी तयार झालेली आहे. तुम्ही भाजी पाहू शकता. आपण आता गॅस बंद करणार आहोत आणि पुऱ्या तळून घेणार आहोत. तर मंडळी, आपलं तेल देखील छान गरम झालेलं आहे. तर आपण इथे पुऱ्या फ्राय करून घेऊया. तर टम्म अशा पुऱ्या फुगलेल्या आहेत आपल्या. मंडळी, पुऱ्या बघा खूप छान अशा टम्म फुगलेल्या आहेत.
मंडळी, आपण थोड्याशा नळ्या देखील आपण इथे तळून घेणार आहोत पापड. तर मंडळी, आपली recipe ही रेडी झालेली आहे. तर तुम्हाला मटर पनीरची ही recipe कशी वाटली हे मला नक्कीच सांगा. तसेच तुम्हाला ही आपली पूर्ण व्हेज थाली कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला पुन्हा एकदा भेटेन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.